मी केलं, मी केलं, मी केलं. सुप्रिया सुळेंची नक्कल करत बारामतीतील विकास कामांवरून अजित पवारांची सडकून टीका. पुण्यातल्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar आणि सुप्रिया सुळेंवर सडकून टीका केली. मी केलेली विकास कामं सुळे यांनी आपल्या प्रचार पुस्तकात छापली आणि त्याचं श्रेय घेतलं असं ajitpawar म्हणाले. मी केलं, मी केलं, मी केलं अशी सुप्रिया सुळेंची नक्कल करत बारामतीमधील विकास कामांवरून ajitpawar यांनी सडकून टीका केली. भोर, वेल्हे आणि मुळशी तालुक्यात पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात बोलताना त्यांनी सुप्रिया सुळेंवर टीका केली. आंबेगाव परिसरात एम I D C आणणार असं आश्वासन देखील आहे. सुप्रिया सुळेंच्या प्रचार पुस्तकात मी केलेली कामं छापण्यात आलेली आहेत. त्यानं ही सगळी कामं त्यांनी केल्याचं सध्या दाखवलं जात आहे. बारामतीतील सगळ्या इमारती मी बांधल्या आहेत, मात्र फोटो त्यांच्या पुस्तकात दिसत आहे. सुप्रिया सुळे यांनी मी केलेल्या कामांचं श्रेय त्यांनी घेतलेलं आहे. ही कामं त्यांनी केली असेल तर भोर, वेल्हा आणि मुळशीत काय केलं ते दाखवा, असा सवाल ajitpawar यांनी उपस्थित केला. नुसती भाषणं करून होत नाही, भाषणं केल्याने जनतेचं पोट भरणार नाही, त्यासाठी कृती करावी लागेल असा टोला ajitpawar आणि सुप्रिया सुळे यांना लगावला आहे.
अमकं तमकं. अहो, मी तर मधी बनेश्वरला एका सभेला गेलो होतो. ते नसरापूर झाल्यावर काय कचरा रा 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 नसरापूर ओलांडल्यावर एवढा कचरा तिथं टाकलाय की काय विचारता सोय नाही. तुम्हाला वाटत नाही की आपण इथं घाण टाकली की बाहेरचे लोक कशी येते? त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली पाहिजे. तुम्ही म्हणाल आम्ही कशी लावायची, तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही जिल्हा परिषदेला सांगू. कचऱ्यावर प्रक्रिया करणारी नवीन टेक्नॉलॉजी आलेली, पी एम आर डी मध्ये तुमचा भाग येत असेल तर मी पी एम आर डी ला सांगेन की हे आपल्याला करायचंय. मागाशी काहींनी रस्त्याच्या बद्दल सांगितल्या, त्या गोष्टी आपल्याला डी पी सी मध्ये राज्य सरकारमधनं किंवा आपल्या पी एम आर डी मधनं जिल्हा परिषदेमधनं घेता येऊ शकतात. त्याच्यामध्ये आपल्या तालुक्याला ऐतिहासिक वारसा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तुमचा परिसर आहे. मध्ये मी सईबाईंचं तिथलं एक चांगलं काम समाधीचं करायचं ठरवलं. आता मी बघतोय, मला काही जण दाखवत होते की दादा तुम्हीच केलेली कामं काहींनी पुस्तिका छापली या आताच्या खासदारांनी, आणि माझीच कामं निम्मी अर्धी त्याच्यात दाखवली. मी केलं, मी केलं, मी केलं. बारामतीतल्या तर सगळ्या इमारती मी बांधल्यात आणि फोटो मात्र दाखवले, हे मी केलेलं आहे. मित्रांनो, जर ते केलेलं आहे तर भोरमध्ये काय केलं ते सांगा. भोरमध्ये तर काहीच केलं नाही, वेल्यात काही केलेलं नाही, नुसती भाषणं. अरे मी तर सकाळी सात वाजल्यापासून रात्रीपर्यंत भाषणं करीन, पण भाषणं करून यांचं पोट भरणार आहे का?
याला काहीतरी कृती करावी लागेल ना, काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ना. त्याच्याकरता प्रशासनावर तुमची पकड असली पाहिजे ना. अधिकाऱ्यांना सांगितलं तर अधिकाऱ्यांनी पण समजलं पाहिजे, याला यांनी सांगितलं म्हणल्यावर काम केलं पाहिजे, असा तुमचा दरारा असला पाहिजे. परंतु तसा नाहीये. आता तीन वेळेला तुम्ही त्या ठिकाणी त्यांना निवडून दिलं, त्याच्यातनं काहीच तुम्हाला मिळालं नाही. आता मी म्हणतो त्यांना एकदा निवडून द्या. मगाशी कुणीतरी सांगितलं बोलत असताना, दादा आम्ही तुम्हाला निवडून देऊ, परंतु तुमच्या उमेदवाराला निवडून देताना जर नाही एम I D C आली तर त्या ठिकाणी आम्ही दोन हजार चोवीसला तुम्हाला मग परत तिथं उभं करणार नाही. अरे मीच उभा राहणार नाही तर तुम्ही काय मला उभं करताय? कारण माझंच मन मला काही की मला कुठला राईट आहे भोरवेल्याकडे जायचा, तिथे एम I D C मी नाही दिली तर मी देणार, मी शब्दाचा पक्का आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही त्या संदर्भामध्ये मला साथ द्या, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. आणि त्या प्रकारे माझ्या भोरवेल्ला परिसर नैसर्गिक सौंदर्याने नटलेला भाग, तिथं पर्यटनाला व्यवसायाला चालना देण्याच्या करता आपण सगळेजण एकमेकाला सहकार्य करू.
Bureau report, S B N Marathi, Ambegaon.